मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणारे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित चित्रपट 14 जून रोजी प्रदर्शित झाला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असं या चित्रपटाचं नाव आहे. हा चित्रपट प्रदर्शित होऊन 6 दिवस झाले आहेत. या चित्रपटाच्या ट्रेलरची खूप चर्चा झाली होती, पण मात्र चित्रपटाला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळत नाहीये. परिणामी या सिनेमाचं बॉक्स ऑफिसवर कलेक्शन सुद्धा खूपच कमी झालं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनातील संघर्ष संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटामध्ये दाखवण्यात आला. मनोज जरांगे पाटील उपोषण करत असताना काही महिन्यापूर्वी या चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच चित्रपटाचं शूटिंग सुद्धा सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर रिलीजची घोषणा सुद्धा करण्यात आली होती. या चित्रपटाच्या टीमनं राज्यभर प्रमोशन केलं होतं, मात्र तरी सुद्धा प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवण्यात आली असं चित्र आपल्याला दिसतंय. कारण की बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाची कमाईचे आकडेवारी सुद्धा समोर आलेले आहेत. इंडस्ट्री ट्रॅकने या चित्रपटाची कमाईची आकडेवारी दिली आहे आणि त्यानुसार शुक्रवारी पहिल्या दिवशी या चित्रपटाने 8 लाख रुपये कमावले होते, तर दुसऱ्या दिवशी 9 लाख रुपयाची कमाई केली होती. तिसऱ्या दिवशी 16 लाख रुपयाची कमाई झाली, तर चौथ्या दिवशी पुन्हा 9 लाखावरच या चित्रपटाला समाधान मानावं लागलं आणि या चित्रपटाची एकूण 6 दिवसाची कमाई 50 लाख रुपये एवढी झाली असल्याचं माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते आंतरवाली सराटी या ठिकाणी चित्रपटाचा ट्रेलर सुद्धा लॉन्च करण्यात आला होता. या चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अभिनेता रोहन पाटीलने साकारली आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर करंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुईकर, विजय मिश्रा, विनीत भांडे, सुनील गोडबोले, माधव अभयंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे, श्रीकृष्ण शिंगणे यांची महत्त्वाची भूमिका होती. तर यामध्ये सचिन हावळे पाटील यांनी सुद्धा छोटीशी भूमिका या चित्रपटामध्ये साकारलेली आहे. शिवाजी दौलताडे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं असून सोनाई फिल्म्स क्रिएशन निर्मित संस्थेच्या गोवर्धन दौलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलेलं आहे. अशा पद्धतीनं एक मोठी टीम घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर चित्रपट काढला, पण मात्र चित्रपटाकडे पाठ फिरवली आहे. एकंदरीत चित्रपटाकडे प्रेक्षकांनी का पाठ फिरवली असावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.